नमस्कार, मी सुनील, Ekmat Digitalमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया आता पार पडलेली आहे. जवळपास त्रेसष्ट टक्क्यापेक्षा अधिक मतदान जे आहे ते झालेलं आहे आणि त्यामुळं जे आहे ते आता या मतदानाची जी टक्केवारी वाढलेली आहे त्यामुळं नेमका फायदा कुणाला होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत काही पत्रकार मंडळी आहेत. ही जी पत्रकार मंडळी आहेत आपण जर पाहिलं तर यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये नेमकं जी प्रचाराची यंत्रणा जी होती किंवा जी प्रचार जो होता ती नेमकं कुठल्या मुद्द्यावरती जी प्रचार झालेला आहे आणि नेमकं या जिल्हा परिषदेवरती कुणाचा झेंडा फडकणार आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत वरिष्ठ पत्रकार आहेत. सर, मला सांगा, खरं तर आपण ही जिल्हा परिषदेची सगळी निवडणूक पाहिली, पहिल्या दिवसापासून आपण प्रचार यंत्रणा शेवटपर्यंत पाहिले, कुठले असे प्रमुख मुद्दे वाटले त्या मुद्द्यावर ही निवडणूक सगळं प्रचार यंत्रणा झाली?
मुळात निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे. म्हणजे ज्या भागातल्या निवडणुका आहेत, गट असेल गण असेल, त्या भागामध्ये नेमकी काय अडचण आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नांना धरून हे निवडणूक झाली पाहिजे होती. परंतु विकासाच्या मुद्द्याऐवजी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणे आणि आरोप प्रत्यारोपाची सुद्धा मर्यादा न ठेवता चिखलफेक अशा स्वरूपामध्ये वेगळ्या पद्धतीनं निवडणुका गेल्या आणि विकासाचे मुद्दे बाजूला राहिले. आणि ते मुद्दे असतानासुद्धा विशेषतः भाजप आणि काँग्रेस अस बऱ्यापैकी अशी थेट लढत झालेली आहे जिल्ह्यामध्ये. जिल्ह्यात एकूण म्हणजे परिस्थिती सांगायची झाली तर जिल्ह्याच्या एकूण एक एकोणसाठ ग गटामध्ये आणि एकशे अठरा गणामध्ये ही निवडणूक झालेली आहे. आणि प्रत्येक तालुक्याचं चित्र हे वेगळं आहे, प्रत्येक तालुक्याचे गण वेगळे आहेत आणि लढतसुद्धा काही ठिकाणी थेट काँग्रेस आणि भाजपमध्ये झालेली आहे, काही ठिकाणी युती आणि आघाडीमध्ये झालेली आहे. विशेषतः निलंगा, औसा ही थेट भाजप आणि काँग्रेसमध्ये झालेली लढत. औशाचाच विचार केला आणि त्याच्यासोबत लातूर ग्रामीणसुद्धा थेट भाजप आणि काँग्रेसमध्ये झालेले. या एकूण जागांचं जर गणित घातलं तर औशामध्ये सुद्धा थेट काँग्रेस आणि भाजपमध्ये लढत होत असताना तिथं आपल्याला असं चित्र दिसतंय की काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे बऱ्याच ठिकाणी. आणि निलंग्यामध्ये सुद्धा माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर नेहमीच सरस राहिलेले आहेत मागच्या काळामध्ये, पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये वेगळं चित्र पाहायला मिळतंय. त्याचं मूळ कारण माझ्या मते की अशोकराव पाटील निलंगेकर जे की मागच्या निवड विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी ते बाजू देऊन होते आणि त्यावेळी अभयदादा आणि संभाजी पाटील निलंगेकर यांच्यामध्ये विधानसभेत लढत झाली. पण जिल्हा परिषदेला असं चित्र पाहायला मिळालं की अशोकराव पाटील निलंगेकर आणि अभयदादा याच्यासह काँग्रेसचे जे काय वरिष्ठ नेते आहेत ते एकत्रित येऊन भाजप विरोधात लढत दिली. त्यामुळं त्याचा इतका फायदा झाला की काँग्रेस बॅकफुटवर, आपलं भाजप बॅकफुटवर गेली आणि काँग्रेस तिथं सरस होताना बऱ्याच गणा गटामध्ये आणि गणामध्ये दिसते.
ग्रामीण लातूरमध्ये जर विचार केला तर नेहमीच काँग्रेस आणि भाजपमध्ये थेट लढत झालेली आहे. आत्ताही तसंच चित्र आहे. काही ठिकाणी भाजपनं थोडंसं आघाडी घेतल्याचं दिसतंय, पण बहुतांशी जर गटाचा विचार केला तर काँग्रेस सरस दिसते. आणि अहमदपूर, नंतर चाकूर, शिरूर अनंतपाळ, जळकोट, नंतर देवणी या तालुक्याचा जर विचार केला तर अहमदपूरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्रित येऊन निवडणूक लढले आहे आणि इकडं शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे एकत्रित आलेले आहेत. तिथंही लढत चुरशीची झालेली आहे, पण तिथलं चित्र असं आहे की युती आणि आघाडी यामध्ये समांतर लढती दिसत आहेत. तिथं सरस फारसं कोणी नाही, पण स समांतर चालू आहे. आणि उदगीरचं चित्र बघितलं तर उदगीरमध्ये आपण नेहमीच म्हणतो की तो भाजपचा बालेकिल्ला आहे, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. कारण तिथं मूळ भाजपची ताकद असताना तिथं राष्ट्रवादीच्या बरोबर भाजपनं युती केली आणि त्याचा विपरीत परिणाम असा झाला की भाजपमध्ये नाराजीचा स्फोट झाला आणि त्याचा फायदा हा काँग्रेसला आघाडीला होतोय आणि त्यामुळं उदगीरमध्ये सुद्धा वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. याच्यासोबत छोटे तालुके जळकोट असेल, शिरूर अनंतपाळ असेल, देवणी असेल, तिथंसुद्धा काही अंशी काँग्रेसच आणि आघाडी असंच चित्र दिसतंय. त्यामुळं एकूणच चित्र पाहिलं तर बऱ्यापैकी काँग्रेसला सपोर्ट मिळतोय असं सध्या सध्याचं चित्र आहे.
सर, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये तुमचं आकलन काय नेमकं?
जिल्हा लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा एकंदर धांडोळा घेतला तर लक्षात असं येतं की निवडणूक सुरू झाली आणि प्रचाराच्या तोफा धडाडू लागल्या. पूर्ण जिल्ह्यामध्ये सत्ताधारी विरुद्ध काँग्रेस आणि काँग्रेस आघाडी असं चित्र दिसून आलं. मी सत्ताधारी ह्याच्यासाठी म्हणतो कारण भाजप म्हणता येणार नाही. का म्हणता येणार नाही? तर भाजपची एवढी शकलं उडाली होती, भाजप एकसंघ राहिलाच नाही. त्यामुळं सत्ताधारी विरुद्ध काँग्रेस आणि काँग्रेस आघाडी अशी ही निवडणूक झाली. काँग्रेसचे नेते माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढला. त्यांच्या जेथे जेथे सभा झाल्या त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून विरोधी पक्ष म्हणून सत्ताधाऱ्यांना असे प्रश्न विचारले, प्रश्नांचा असा भडीमार केला की सत्ताधारी म्हणून भाजपच्या नेत्यांना त्याची उत्तरं देता आली नाहीत. त्यांचा संपूर्ण वेळ खुलास्यावर खुलासे करण्यात गेला. दुसरी एक काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीची भक्कम बाजू अशी ठरली की त्यांनी एक जाहीरनामा काढला.
निवडणूक जिंकल्यानंतर जिल्हा परिषद जिल्हा परिषद काँग्रेसचा झेंडा फडकल्यानंतर आम्ही काय करणार आहोत, लोकांचे प्रश्न घेऊन प्रचारसभा आणि जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला. काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचा जाहीरनामा हा दस्तऐवज ठरावा एवढा ताकदीचा होता. याविलोट भाजपच्या घोषणा ह्या केवळ संग्रह व्हावा घोषणांचा अशा पद्धतीचा तो एक एकंदर हे होता. प्रश्न विचारणे ह्या विरोधी पक्षाची भूमिका अमित देशमुख यांनी अत्यंत समर्थपणे पार पाडली. या प्रश्नांची उत्तरं विरोधी भाजपच्या कुणालाही देता आलेली नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज संख्यात्मक जर बाब मांडायची असेल तर काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीला स्वतंत्र काँग्रेसला कमीत कमी अठ्ठावीस जागा मिळतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला दोन आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दोन, अशा बत्तीस ते चौतीस जागा काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीला मिळेल असा एक अंदाज आहे. त्यामुळे लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकू शकतो आज आत्ता तरी असं लक्षात येत आहे.
सर, तुमचं काय आकलन आहे? तुम्ही म्हणजे ग्रामीण पूर्ण तुम्ही ग्रामीण भागातलं सगळे वातावरण बघितलं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं कसं वातावरण होतं, काय मुद्दे चर्चेला आले वाटतं तुम्हाला?
ला लातूरचा पूर्व भाग आणि पश्चिम भाग असं जर विभागणी केली तर पूर्व भागामध्ये भाजप आणि त्यांची विचारसरणी मांडणारे जे लोक मतदार जास्त आहे आणि पश्चिममध्ये काँग्रेस माइंडेड मतदार जास्त आहे. प्रा प्राथमिक स्तरावर प्रचार यंत्रणा व्यवस्थित दोघाकडूनही राबवण्यात आली, परंतु शेवटच्या टप्प्यात मात्र वैयक्तिक पातळीवर चिखलफेकीचे, टीकाटिप्पणीचे प्रसंग ओढावले. त्यामध्ये अमित देशमुख साहेब असतील, धीरज देशमुख साहेब असतील, त्यांनी काँग्रेसची बाजू भक्कमपणे शेवटच्या टप्प्यात मांडली. त्याच्यामुळं चांगला सकारात्मक परिणाम या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे आणि भाजप आणि त्यांचे जे पक्ष आहेत आघाडीचे ते बॅकफुटवर जाण्याची शक्यता आहे.
सर, तुमचं काय आकलन आहे या सगळ्या जिल्हा परिषदेच्या या निवडणुकींवरती?
लातूर जिल्हा परिषद ही ग्रामीण भागाचं नेतृत्व करणारी मिनी मंत्रालय म्हणून समजली जाणारी जिल्हा परिषदेची निवडणूक, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तिथं सदस्य मांडतात. या निवडणुकीचं महत्त्व सांगत असताना गेल्या <clears throat> दोन हजार सतरानंतर निवडणूक होत आहे. काही काळ प्रशासक एक तीन चार वर्षाचा जर सोडला तर ज्या विकासाच्या यंत्रणा राबवण्यासाठी प्रशासक असतो तो काही ठिकाणी कमी पडला, काही योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्या नाहीत, लोकांमध्ये नाराजी आहे. त्याचा फायदा निश्चितच काँग्रेस पक्षाला मिळणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्ह्याचं एकंदर राजकारण बघता प्रत्येक तालुक्यात प्रत्येक नेता आहे, त्यांना आपापलं वर्चस्व स्थापित करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तसं लातूर तालुक्यावर जशी ए पहिल्यापासूनच लोकनेते विलासराव देशमुखांच्या विचारांचा आणि कार्याचा जसा ठसा आहे तसा इतर ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या तालुक्याचं न एक काहीतरी विजन असावं असं प्रत्येकजणाने प्रयत्न केला. असं असलं तरी तीन चार एका साईडला आणि एक माणूस एका बाजूला अशा अशा प्रकारचं चित्र होतं. म्हणजे ही लढत भाजप आणि काँग्रेस प्रामुख्याने ह्या दोनच पक्षामध्ये झाली. असं असलं तरी राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सुद्धा नाकारता येणार नाही. किंग मेकर ह्याच्यात राष्ट्रवादी राहू शकते. राष्ट्रवादीला बऱ्यापैकी जागा जरी आपले वाटत असेल तरी अहमदपूर म्हणा, उदगीर म्हणा, मुरुड परिसर म्हणा, थोडा ह्या भागात थोडं राष्ट्रवादीचा प्रभाव राहणार आहे. तिथला इफेक्ट हा जिल्हा परिषदेच्या सत्तेसाठी दिसून येणार आहे. लातूर पंचायत समिती बघता लातूरवर प्रामुख्याने काँग्रेसची सत्ता येईल हे आजपर्यंतचा इतिहास आहे. एवढंच की ते बऱ्यापैकी आता थोडं लढत कटाकटी होत चालल्या तिथून पुढं. आता मतदार जागे झालेले आहेत. म्हणजे पहिलं जसं लोक सांगत होते ह्याला मतदान करा, त्याला मतदान करा, आज सोशल मीडिया ॲक्टिव्ह झालेला आहे. कोण काय करायला, कोणाचं राजकारण काय आहे, हे सगळं सगळं हे प्रत्येकाला आता घर बसले दिसायला लागले. त्याच्यामुळं ह्या सत्तेमध्ये काँग्रेस प्रभावी भूमिका मांडत आहे आणि त्याचा इफेक्ट येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक आपल्याला दिसून येणार आहे.
सर, तुम्ही उदगीर मतदारसंघामध्ये फिरलात, तिकडची परिस्थिती काय होती, काय विकासाचे मुद्दे होते आणि थेट लढत जी आहे ते नेमकं कुणाकुणा कोणत्या पक्षामध्ये झाली?
मुळात उदगीरा तालुका, उदगीर विधानसभा मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या मागच्या दोन वर्ष दोन टर्मपासून तिथं राष्ट्रवादीचं वर्चस्व वाढलेलं आहे. पण भाजप आणि राष्ट्रवादीच्या वेळेस युती झाली आणि याच्यामध्ये भाजपचे जे काही म्हणजे आणि राष्ट्रवादीची जी युती झाली ते एक फॉर्म भरण्याच्या आदल्या दिवशीच फायनल झालं त्यांचं आणि त्यामुळं असं प हे झालं, कार्यकर्ते नाराज झाले आणि या दोघांमध्ये राष्ट्रवादीचेही कार्यकर्ते नाराज कार्यकर्ते बाजूलाच राहिले, भाजपचे बाजूलाच राहिले आणि ते शेवटपर्यंत ती भूमिका राहिली त्यांची आणि त्याचा फायदा हा काँग्रेसला होताना तिथं दिसून येतोय. आणि त्याच्यात आणखीन एक अशी भर झाली, हे नाराज कार्यकर्ते शिवसेनेच्या बाजूने गेले, मग उद बा सेना शिव शिवसेनेच्या बाजूने आणि तिथं दोन वर्ष दोन टर्म आमदार राहिलेले सुधाकर भालेराव हे नेतृत्व करत असल्यामुळं आणि त्यांना कदा ह्या नाराजांचा फायदाच होत गेला आणि त्यांचंही तिथं म्हणजे बऱ्यापैकी मतदान वाढलेलं आहे शिवसेनेचं. आणि असंच नाही तर एक जागा त्यांची लागण्याची शक्यता नि तिथं निर्माण झालेली आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर ही तिथं निवडणूक लढलेली गेलीच नाही.
तिथं स्थानिक उमेदवार, बाहेरचा उमेदवार, राजकीय रा राज्य पातळीवरचे विषय, देवेंद्र फडणवीसचं काय काम आहे ह्याच्यावरच विषय लढले गेले. पण मागच्या काळात जे नऊ वर्षानंतर मध्ये गॅप होता त्या विकासाच्या कुठल्याच प्रश्नावर यावर चर्चा झाली नाही आणि याचा आपसुकच फायदा कुठं ना कुठं काँग्रेसला होताना दिसून आलेला आहे.
नक्कीच जर पाहिलं तर काँग्रेस जे आहे ते कुठेतरी या सर्व निवडणुकांमध्ये आघाडी आणि वर्चस्वामध्ये जे आहे ते आता या प्रचारामध्ये तर पाहिले, मतदानामध्ये सुद्धा नागरिकांनी तसाच प्रतिसाद सुद्धा काँग्रेसला दिलेला आहे. सर मला सांगा, आपण राज्यामध्ये जर पाहिलं तर महायुती म्हणून जे भाजप असेल किंवा इतर त्यांचे मित्रपक्ष आहेत सत्तेमध्ये आहेत, मात्र ग्राउंड लेवलला जर पाहिलं स्थानिक पातळीवरती तर ते एकमेकांमध्ये लढत त्यांची होती. अनेक ठिकाणी जर पाहिलं तर आपण भाजप असेल, राष्ट्रवादी असेल ह्यांच्यामध्ये थेट लढत होती. तर या जी महायुती आहे त्याच्यामध्ये कुठंतरी ही थेट लढत त्या दोघांमध्येच होत असल्यामुळं कुठंतरी काँग्रेसला फायदा होईल असं वाटतं?
नक्कीच. एकीकडे तुम्ही दाखवता असं की महायुती एक आहे आणि स्थानिक पातळीवर मूळ बेसच आहे स्थानिक पातळीचा, असं असताना तुम्ही तो विचार कर न करता स्वतंत्र लढायचा प्रयत्न करता. म्हणजे जसं सोय आहे आपली, आपल्या सोयीला जसं वाटेल तसं तुम्ही ते राजकारणाचे फंडे वापरायला लागले. यामुळे हे काय झालं की लोकांना पण कळायला लागलं की तुम्ही काय नेमकं करताय, तुम्ही खुर्चीसाठी लढताय का लोकांच्या विकासासाठी लढताय का लोकांच्या प्रश्नांसाठी लढताय, हे कुठंतरी विचार करायला पाहिजे होता. पण यांनी असे असा धडाका सुरू केला विधानसभेच्या निवडणुकीनंतर की आपल्याला जसं जमतंय ना किंवा आपल्याला जसं सोयीचं वाटतंय तसं आपला एखादा एखादा मित्रपक्ष वापरायचा आणि इतर वेळा बाजूला सोडून द्यायचं. त्यामुळं जनता आता शहाणी झालेली आहे, जनतेला कळायला लागलं की तुम्ही नेमकं काय करताय. त्यामुळं इथं जिथं कुठं महायुती म्हणून एकत्र पूर्वी लढत असताना पुन्हा तुम्ही जर स्वतंत्र लढत असाल तर ती एकमेकाचे पाय खेचण्याचं काम जास्त होतं आहे, त्यामुळे याचा फटका हा महायुतीलाच बसतोय. आणि दुसरीकडे काय होतं की एकीकडे काँग्रेस पक्षानं, आपला लातूर जिल्ह्याचा विचार केला तर काँग्रेस पक्षानं जसं महानगरपालिकेमध्ये नियोजन केलं, प्रचाराचं असेल किंवा लोकांच्या मुद्द्याचं असेल, तसंच जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटामध्ये सभा घेऊन माजी मंत्री अमित साहेब आणि माजी आमदार धीरज साहेब यांनी पूर्ण जिल्हा पिंजून काढला वेगवेगळ्या ग गटामध्ये आणि गणामध्ये. आणि त्या सभेचा असा एकसंध परिणाम असा झाला की थेट लोकांना संदेश गेला की पर्यायी आपल्याला काय राहील तर काँग्रेसच राहील. मूळ काँग्रेस ही लातूर जिल्ह्याचा काँग्रेस हा बेस आहे आणि बालेकिल्ला आहे, त्यामुळे लोकांच्या विचारामध्ये काँग्रेस आहे. फक्त एकच आहे की एकसंधपणे कधी ल न लढण्याचा प्रकार झाल्यामुळे किंवा एकमेकावर अंतर्गत आरोप प्रत्यारोप झाल्यामुळे ते थोडंसं बॅकफुटवर दोन हजार सतराच्या काळामध्ये आले होती. पण तो सगळा विचार करून यावेळी काँग्रेसनं सुरुवातीपासून अतिशय बारकाव्यानं प्रचार यंत्रणा राबवली. त्यामध्ये अमित साहेब तर त्यामध्ये एकदम माहीरच आहेत, त्यामुळे त्यांनी बारकाव्यानं सगळ्या गटामध्ये प्रचारसभा राबवून आणि लोकांच्या मनातले विकासाचे मुद्दे मांडताना भाजप नेमकं कुण्या दिशेनं चालले, भाजपचे मुद्दे काय आहेत, भाजपला नेमकं काय करायचं आहे आणि भाजपचे इथले स्थानिक नेते नेमकं काय करतायत हे अतिशय थेटपणे आणि आक्रमकपणे मांडणी केल्यामुळं जसं महानगरपालिकेत भाजपा बॅकफुटवर गेली तसंच जिल्ह्यामध्ये सगळीकडे भाजपा बॅकफुटवर गेली आणि त्याचा सकारात्मक परिणाम मतदारावर झाला आणि मतदारांनी भरघोस मतदानही केलं. त्यामुळं काँग्रेस इथं सरस ठरते.
खरं तर आपण जर पाहिलं तर म्हणजे राज्यामध्ये महायुती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी जे आहेत आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष जो आहे तो सत्तेमध्ये जरी असला तरी स्थानिक पातळीवरती मात्र काल आपण ज्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये पाहिलं तर भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे आणि जवळपास चाकूरचं पोलीस स्टेशनमध्ये सात ते आठ जणांवरती जे आहे ते एफ I R सुद्धा दाखल झालेला आहे. सर, ग्रामीण भागामधले सध्या जे मतदार आहेत त्यांनी घराच्या बाहेर पडून मोठ्या प्रमाणात त्यांनी मतदान केलेलं आहे, कुणावर त्याचा फरक पडेल वाटते?
आत्ता माझ्या मित्राने सांगितल्याप्रमाणे दोन हजार सतराला जी परिस्थिती होती लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेची निवडणुकीची, ती परिस्थिती दोन हजार सव्वीसमध्ये नाही राहिली. नाही राहिली या अर्थानं म्हणतो मी की मतदार जागृत झाला. प्रत्येक गोष्टीचं स्वतःच तो मतदार विश्लेषण करायला लागला, बारकाईनं त्याचं निरीक्षण करायला लागला. या गोष्टी सातत्याने होत गेल्यामुळे आणि प्रसारमाध्यमांची वाढती वाढल्या असल्या हातामध्ये प्रसारमाध्यमाचं मोबाईल हा प्र प्रसाराचं एक खूप मोठं माध्यम त्यांना मिळालं. त्यामुळं राज्यात, देशात, जगात काय चाललं हे मतदारांना कळायला लागलं. म्हणून मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडून मतदान केलं. हे मतदान करताना सुद्धा मतदारांमध्ये एक सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रोष आहे. शेतकरी कर्जमाफी, वीज माफी, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मिळणाऱ्या वेगवेगळ्या योजना ह्या कुठंतरी अडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे या सत्ताधाऱ्यांमुळे. मतदानाच्या माध्यमातून त्यांनी हा रोष व्यक्त केला आणि त्यामुळं मतदानाची टक्केवारी वाढली. आणि ह्याचा निश्चितच उद्या होणाऱ्या मतमोजणीमध्ये तुम्हाला एक सकारात्मक चित्र दिसून येईल.
सर, आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये महिलासुद्धा जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या मतदानामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी त्यांचं मतदान जे आहे ते झालेलं आहे. कुठे तर लाडक्या बहिणी योजनेचा इफेक्ट म्हणावा लागेल हा?
लाडक्या बहिणीचा इफेक्ट थोडासा होईल, परंतु कुठलीही योजना, सरकारने जाहीर केलेली योजना ती बंद होत नसते, हे अमित साहेबांनी त्यांच्या भाषणात वेळोवेळी त्या त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे थोडासा त्याचा परिणाम चांगला होईल. जवळ मतदानाची टक्केवारी जर पाहता तर मतदान बऱ्यापैकी झालेलं आहे आणि ते काँग्रेसच्या बाजूनं जाईल असं लोकांचं म्हणणं आहे.
सर, यावेळेसच्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर तरुण वर्गाने सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी बाहेर पडून मतदान जे आहे ते केलेलं आहे. याचा थेट कुणाला फायदा होईल वाटतं?
प्रत्येकाच्या हातात आज सोशल मीडिया आहे. कुठला पक्ष आपल्यासाठी काम करायला आहे, कुठला पक्ष आपल्यासाठी काम नाही करायला, हे ठरवणारं फक्त आजच्या घडीचं युवा साधन जे म्हणतात, यु युव युव युवा धोरण जे म्हणतात, युवक स्वतः ठरवतात की हे आज आपल्यासाठी कोण नोकरी देणार आहेत. भवि भवितव्य पुढचं ए आय धोरणामुळं तर बहुतेक नोकऱ्या कमी होत चालल्यात आणि सुविधा पण तेवढ्याच मिळत आहेत. असं म्हणता येणार नाही की ते त्याच्यामुळं आपलं याच्यावर इफेक्ट होतो, पण असं जरी बघता जे धोरणकर्ते आहेत त्यांच्याकडून आपल्याला काय प्रतिसाद मिळणार आहे, नोकऱ्या मिळणार आहेत का, विकासाची योजना मिळणार आहेत का आणि कोण आपल्यासाठी विकास करू शकतो ह्याचा विचार करता युवकांनी तसं पाऊल उचललेलं आहे. त्याचं निश्चित स्वरूप तुम्हाला ह्या निवडणुकीत दिसून येणार आहे.
सर, आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागातल्या या निवडणुकांमध्ये भाजपमध्ये जे असतील प्रत्येक आमदारांनी त्यांचा त्यांचा जो गड आहे तो कायम ठेवण्यासाठी ते त्याच मतदारसंघामध्ये त्यांनी प्रचार केला आणि तिथली धुरा सांभाळली. मात्र श्री अमित देशमुख यांनी पूर्ण जिल्हाभर जे आहे ते पिंजून काढलं आणि जिल्हाभर त्यांनी नियोजन केलं, जिल्हाभरामध्ये त्यांनी सभा घेतल्या. नेमकं ज्या महायुतीमधले जे आमदार आहेत त्यांनी जे त्यांचा गड राखण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला अमित देशमुख किती सरस ठरतील वाटतं?
महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर मला असं वाटतंय की भाजपमध्ये जो आत्मविश्वास होता पूर्वीचा, तो आत्मविश्वास ढळलेला होता आणि त्यांनी काय केलं की एकसंधपणे जिल्ह्यामध्ये एकत्रित, आता तसं पाहिलं तर पाच आमदार आहेत महायुतीचे आणि अमित साहेब एकटे आहेत जिल्ह्यामध्ये आमदार असलेले. असं असतानासुद्धा त्यांनी भा भाजपनं पूर्ण जिल्ह्यामध्ये एकत्रितपणे सगळ्याच आमदारांनी जर जिल्हा पिंजून काढला असता तर त्याचा एक वेगळा इफेक्ट झाला असता. परंतु महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर यांनी अशी भूमिका घेतली, मला असं वाटतंय की आता बाकीचं जिल्ह्याचं बघण्यापेक्षा आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपला गड कसा शाबूत राहील याची ज्या ज्या याचा जास्त विचार केला आणि मग ते आपापल्या मतदारसंघात वेगवेगळ्या रचना किंवा नियोजन करायला सुरुवात केली. त्यामुळं काय झालं की भाजप ऑटोमॅटिक लोकांच्या दृष्टीनं बघितलं तर बॅकफुटवर गेलेले दिसून आले. आणि अमित साहेबांनी जे मुद्दे मांडले की किंवा जिल्हाभर त्यांनी जे प्रचाराची राळ उठवली आणि जे मूळ आहे भाजपचं, नेमकं भाजप काय करते, भाजपला काय पाहिजे आणि भाजप कशी वागते, हे सगळं त्यांना जे उघडं पाडलं ते त्याच्यातूनही एक वेगळा संदेश जिल्हाभर गेला. आणि काँग्रेसनं सुरुवातीपासून माननीय दिलीपराव साहेब असतील, स्वतः अमित साहेब असतील आणि धीरज साहेब असतील, ह्या तिघांनी अगदी नियोजनबद्ध वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारसभा घेतल्या आणि तो वेगळा संदेश गेला आणि बऱ्यापैकी काँग्रेसला अनुकूल वातावरण तयार झालं.
खरं सर, उद्या आता हे सगळं निकाल जो आहे तो लागणार आहे, मात्र तुमचा एक्झिट पोल काय आहे? किती काँग्रेसला जागा मिळतील आणि महायुतीला किती जागा मिळतील?
एकूण एकोणसाठ जागांचा जिल्हा परिषदेचा जर विचार केला तर माझ्या मतानुसार पंचवीस ते तीस या जागा काँग्रेसला मिळतील. आणि किती जरी प्रयत्न केला तर जसं दोन हजार सतराला काँग्रेसची अवस्था झाली की सतरा जागांपर्यंत थांबावं लागलं, तसं मला तर असं वाटतं की भाजपचे एकूण जागा सतरा ते वीसच्या दरम्यानच राहतील. बाकी मग राष्ट्रवादीला शरद पवार गट अहमदपूर तालुक्यामध्ये किमान दोन जागा मिळू शकतात आणि उदगीरमध्ये अजित पवारच्या गटाला दोन जागा मिळू शकतात आणि शिवसेना उबाठामध्ये औसा तालुक्यात एक जागा मिळू शकते, इतरत्र फारसं असं वाटत नाही. आणि शिंदे गटाला उदगीरमध्ये एक किंवा दोन जागा मिळू शकतात. हे असं जिल्ह्यातलं चित्र राहील असं वाटतं.
सर, या सगळ्या प्रचारादरम्यान जे सगळे मुद्दे झाले त्या सगळ्यावरती उद्या आता निकाल आहे, तुमचा एक्झिट पोल काय आहे? कोणा कोण आघाडी असेल वाटते?
आत्ता आकडेवारी सांगणं कठीण आहे माझ्या दृष्टीनं, पण जे काय निकाल लागतील ते काँग्रेसच्या बाजूने लागतील असं मला आत्ताचं चित्र पाहता वाटतं.
सर, तुमचा काय एक्झिट पोल आहे, काय वाटतंय?
जिल्ह्यात तशा निवडणुका ह्या तुल्यबळ झालेल्या आहेत. प्रशासक काळामुळे थोडी नाराजी लोकांमध्ये आहे का, तर शंभर टक्के आहे, कारण त्या योजना गेल्या तीन वर्षात लोकांपर्यंत पोहोचल्याच नाहीत. प्रशासनाला एखादी योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्यासाठी दोन दोन वेळेस निवेदनं करावं लागली होती. बऱ्याच वेळेस त्याचे प्रसिमा प्रसिद्धी माध्यमामार्फत ग्रामीण भागापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम हे प्रशासनाला करावं लागलं, जे सदस्य असताना होऊ शकतं. हा थोडा बिकट काळ बघितला तर तर येणाऱ्या ह्या आगामी निवडणुकीत अं, राष्ट्रवादी शिवसेना यां यांच्या ज्यांच्यासोबत जाणार आहे त्यांच्यासोबत सत्ता राहील.
सर, तुम्ही सगळी निवडणूक प्रक्रिया पाहिली, सगळी म यंत्रणा पाहिली प्रचाराची, काय वाटतं कोणाची आघाडी होईल आणि तुमचा एक्झिट पोल काय?
काँग्रेस जवळपास अठ्ठावीस ते बत्तीसपर्यंत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी तीन ते पाच आणि शिंदे सेनेचे दोन आणि उद्धव ठाकरे एक आणि शरद पवारचे असे राष्ट्रवादीचे दोन असे असतील असं.
बरं. सर, तुमचा काय पोल असणार आहे? कारण तुम्ही सगळे ही निवडणूक जवळून पाहिले, सगळे प्रचाराचे मुद्दे पाहिलेत, तुमचा कौल काय उद्या जे निकाल लागणार आहे त्या संदर्भात?
अशी राहील की काँग्रेसला सत्तावीस ते अठ्ठावीस जागा मिळतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दोन आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला दोन, असं एक बहुमत गाठेल काँग्रेस आघाडी आणि भाजपाला सोळा ते वीसच्या दरम्यान जागा मिळतील. मग राष्ट्रवादी ajit pawar गट सात ते आठ जागावर राहील असं माझा एक अंदाज आहे.
एकूण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदच्या एकोणसाठ जागा आणि पंचायत समितीच्या एकशे अठरा जागांसाठी जी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे, उद्या निकाल आहे. मात्र या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती नेमका गुलाल कुणाला लागणार हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं आहे. या चर्चेमध्ये इथंच थांबतो. कॅमेरामॅन संदीप गवळीसह Sunil Kumar, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.